मंडळी नमस्कार, Kadak Baatमध्ये आपलं स्वागत. मंडळी, मस्साजोगचे सरपंच santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर राज्यभरातले त्याचे पडसाद मोठ्या प्रमाणात उमटताना आपण पाहतो आहोत. मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांनी मस्साजोग इथे जाऊन santosh Deshmukh कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वनही केलं. या प्रकरणातल्या आरोपींना तत्काळ अटक करण्यात येऊन कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी अशीही मागणी होते आहे. santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर हा मुद्दा विशेषत्वाने विधानसभेपासून ते अगदी रस्त्यापर्यंतच्या लढाईमध्ये उचलून धरणारे भाजपचे आमदार suresh dhas यांनी सातत्यानं या हत्या प्रकरणावर भूमिका घेतलेली आपण पाहतोय. suresh dhas यांनीच बीडमधल्या गुन्हेगारीचे अनेक प्रकरणं देखील माध्यमांसमोर आणले आहेत. मग तो वाळू माफियांचा प्रश्न असो किंवा मग जमीन माफियांचा असो, नाहीतर मग परळीतल्या पीक विमा घोटाळ्याचा असो, असे अनेक मुद्दे त्यांनी विधानसभेत मांडले. बीडमध्ये गुन्ह्यांचं स्वरूप कसं आहे आणि हे गुन्हे करणारे कोण आहेत हे शोधून काढा, त्यांना शिक्षा करा असं धस वारंवार म्हणतायत. santosh Deshmukh यांच्या खून प्रकरणानंतर मस्साजोग इथल्या अवादा पवन ऊर्जा प्रकरणातल्या दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्या प्रकरणी dhananjay munde यांचे निकटवर्ती असणारे walmik karad यांचं नाव आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणामध्ये walmik karad दोषी असतील तर त्यांचीही चौकशी करण्यात येईल असं आश्वासन विधानसभेमध्ये दिलं होतं. त्यानंतर सातत्यानं walmik karad यांच्याबद्दलच्या बातम्या माध्यमांमध्ये येताना दिसत आहेत, लोक देखील त्याबद्दल बोलतायत. walmik karad हे सध्या कुठे आहेत, पोलीस प्रशासन त्यांचा शोध घेत आहे का, अशा पद्धतीच्या बातम्या आपल्याला पाहायला मिळतात. मंडळी, त्यानंतर आमदार धस यांनी santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामधला मुख्य आरोपी म्हणजेच जो आका आहे तो कोण आहे त्याचा शोध घेतला जावा, त्याच्यावरही कारवाई करण्यात यावी अशीही मागणी केली आहे. तर dhananjay munde यांच्या जवळचे असणारे walmik karad यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर dhananjay munde यांच्या अडचणीमध्ये वाढ होताना दिसते आहे. नुकतंच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक पत्रकार परिषद घेऊन dhananjay munde आणि walmik karad यांची एकत्र जमीन असल्याचा मुद्दा उपस्थित केला आहे. सुमारे अठ्ठ्याऐंशी एकर अशी जमीन या दोघांच्या नावावर असल्याची कागदपत्रच त्यांनी दमानिया यांनी माध्यमांसमोर ठेवली आणि दाखवली. यावरून या दोघांमध्ये कंपन्या, जमीन सगळं एकत्र असल्यामुळे walmik karad यांचे dhananjay munde यांच्याशी किती जवळचे संबंध आहेत हे दिसून येतं असंही दमानिया म्हणाल्या. आमदार suresh dhas हे आता बीड जिल्ह्यातल्या पालकमंत्रीपद देताना मुख्यमंत्र्यांनी विचार करावा. यापूर्वीचे जे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होते त्यांनी आपलं पालकमंत्रीपद तसंच मंत्रीपद हे भाड्यानं दिलं होतं असेही आरोप करत टीका केली. त्यामुळे धस यांनी सरळ सरळ आता dhananjay munde यांच्या विरोधात आपला मोर्चा वळवल्याचं दिसून येत आहे. जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून बोलत असताना dhananjay munde किंवा pankaja munde नको, तर eknathshinde, ajitpawar किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारावं अशी मागणीच जणू suresh dhas यांनी केली आहे. dhananjay munde यांना संबोधत suresh dhas यांनी कोण होतास तू, काय झालास तू असं देखील म्हटलं आहे. santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये नाव न घेता आका जो कोणी असेल त्याला अटक करा अशी मागणी देखील ते वारंवार करतायत.
बीडमध्ये सर्वात महत्त्वाचा आणि धगधगता प्रश्न देखील उपस्थित करत असताना बीडमध्ये मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आलेल्या परवानाधारक बंदुका कशासाठी वाटप करण्यात आल्या आहेत आणि या बंदुका नेमक्या कुणाकडे दिसतात आणि त्यांना का देण्यात आल्या आहेत याबद्दल पोलीस प्रशासनानं माहिती द्यावी, तसंच परवानाधारक बंदुका देखील जमा करून घ्याव्यात अशीही मागणी धस यांनी केली आहे. त्यानंतर बीडमधल्या अनेकांच्या बंदुका घेऊन हवेत फायर करण्याच्या सोशल मीडियावर क्लिप देखील मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत आणि विशेष म्हणजे या बंदुका फायर करणारे तसंच त्यांचे व्हिडिओ चित्रीकरण करणारे आणि ते सोशल मीडियावर टाकणाऱ्यांची नावे आणि बीड पोलीस प्रशासनाची नावं ते सोशल मीडियाला आता टॅग होताना आपल्याला दिसून येत आहेत. मंडळी, दरम्यान यंदाच्या मंत्रिमंडळामध्ये खाते वाटप करत असताना dhananjay munde आणि pankaja munde या दोघांनाही यंदा बीडमधल्या या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर दुय्यम खाती देण्यात आल्याचे देखील चर्चा होत आहेत. त्यातच या सगळ्या राजकीय नेत्यांच्या आरोप प्रत्यारोपावरून आणि बीडमधल्या सद्यस्थितीवरून dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी देखील आता समोर येते आहे. शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावर बोलत असताना या प्रकरणामध्ये जे संशयित आहेत ते मंत्रिमंडळात आहेत, त्यामुळे या प्रकरणाची चौकशी निष्पक्ष होईल का असा प्रश्न उपस्थित केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिलेलं आश्वासन आणि बीडच्या पोलीस अधीक्षकांची केलेली बदली तसंच नव्यानं नियुक्त केलेले पोलीस अधीक्षक या सगळ्या घडामोडी पाहता तसंच मकोका अंतर्गत कारवाई करण्याचं दिलेलं आश्वासन पाहता बीड गुन्हेगारीचा नायनाट करण्यासाठी फडणवीस हे आग्रही असल्याचंही आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे कदाचित देवेंद्र फडणवीस हे बीडचे पालकमंत्री असावेत असं धस यांना वाटत असावं. तसंच धस यांनी एकूणच मुंडे बंधू भगिनीच्या विरोधात घेतलेली भूमिका पाहता आगामी काळामध्ये जिल्ह्यामध्ये असणाऱ्या प्रशासकीय बैठकामध्ये कायम या दोन तीन नेत्यांमध्ये संघर्ष होऊ शकतो आणि असं जर झालं तर त्याचे पडसाद महायुतीमधल्या असणाऱ्या संबंधावर देखील पडू शकतात. म्हणूनच धस यांचा आग्रह हा बीडला वेगळा पालकमंत्री द्यावा असा असावा अशी एक शक्यता व्यक्त होते. मंडळी, एकूणच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर आता बीडचं पालकमंत्रीपद कोणाला देण्यात येतं याबद्दल तर्कवितर्क लावले जात आहेत. दरम्यान बीडच्या पालकमंत्री पदावरून ajeet pawar, eknathshinde आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तीन महत्त्वाचे नेते बसून निर्णय घेतील असंही माध्यमांमध्ये कळतं आहे. मंडळी, या व्हिडिओमध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.